शुभ संध्याकाळ माझ्या मैत्रिणींनो. हे बघा आमचे तात्या दारे धरते त्यांच्या कांद्याला. हे त्यांचं क्षेत्र आहे कांद्याचं आणि इकडं पाठीमागं आपले कांदे आहेत. तर तात्यांनी कांद्याला शेवटचं पाणी दिलं आहे ना तात्या?
हा.
शेवटचं आहे ना ते?
हा.
आम्ही सोबतच कांदे लावले होते, सोबतच पाणी तोडलेत कांद्यांचे. आता 3 महिने झाले ते कांदे लावून आहे ना?
हा.
काकू कुठं जात्यात?
ते मनाची जाते का द्यावा कोणाची खुरपायला जाते?
हा, येणार आहेत भुईमुग खुरपायला.
कोणाचे?
भुईमुग खुरपायला यायचेत ना आपलीच मंगळवारी.
असं का? कोणाचे जाते?
हा, विचारलं तुम्ही त्यांना. आमचे नारायण तात्या आहे, ते माझे सासरे आहेत, चुलत सासरे, आमच्या क्षेत्र शेजारी आहे. कायम दारूवर असतात आमचे तात्या, आहे ना तात्या?
हा.
तुम्हीच पाणी धरलं कांद्याला सगळं.
हा.
कायम ते म्हणे पोरं चांगले दारे नाही धरीत, मीच दारे धरतो सगळे. भारी कांदे आणलेत आमच्या तात्याने. बघा 3 एकर कांदे आहेत त्यांचे, मस्त कांदे आणलेत. कांदा पण लई चांगला पोसलेला आहे. दोन दोन फटकर लावलं, तळ्याचं आहे ना,
हा. नाही ना, आपलं बोरचं आहे.
पण दोन दोन कमून लावलं मग?
मग आता पाणी वाढलेलं आहे, ते एक फडक्यात फुटच लय मग.
हा, माझे झालेत आता शेवटचं लाईट जाईन, शेवटच्या फटक्यावर लावले.
हा, मग दोन दोन याच्यावर लावलं का मग लय फुटी होत नाही.
काही नाही, जुनी आठवण असे म्हातारे माणसं व्हिडिओमध्ये ठेवले म्हणजे छान चांगलं वाटतं, त्यांना पण आवडते व्हिडिओमध्ये यायला. आमची परसराम तात्या पण येत असतात, त्यांचा पण मस्त व्हिडिओ काढलेला बरं का.
हा.
परसराम तात्याच्या घरी येते व्हिडिओ काढायला ते.
भारी दिसतो रे त्याच्यात.
हा, मग भारीच येतं ना पुन्हा. <laughs>
हा.
भारी दिसतंय. आता ते चॅनल जाईन तात्या थेट यूट्यूबला, मोबाईलला, सगळ्या मोबाईलला येईन आता, सगळ्या मोबाईलला दिसणार आपण आता दोघं जण सगळ्यांना आता.
हम्म. असं का? सगळ्या दिसन का?
<laughs> हरी काकाच्या आता तू काका सगळ्या मोबाईलला बघायला भेटेन आता. म्हातारे म्हणा पाय मी गेलो वर आता चॅनलला, तुम्ही खुरपा म्हणा इकडं.
<laughs>
म्हातारीचा काढलेला आहे ना.
असं का?
हा, खुरपी तरी होते ना, खुरपी तरी काढलेल्या आहेत. त्या बायांना चॅनलवाल्याला सांगितलं, मला बोलते सासू सासूरवास करतात. <laughs> काही नाही, आपलं दिल लगीत काढला एक व्हिडिओ आमच्या तात्याच्या आठवण म्हणून. आता हे असे आमचे कांदे आहेत, मस्त परिसर आहे आमचा सगळा. हे बघा तात्या आपल्याला कांदा उपटून दाखवतेत.
हो. हो का?
हा हा बघा आता पाणी चालू आहे याला, याचं आणखी रसायन उतरायचं आहे की नाही तात्या?
हम्म.
माना पण किती चांगल्या आहेत, मोठी मान आहे चांगली. हे पहा मस्त कांदा आहे. तात्याने स्वतः दारे धरले बरं का एवढ्या वावराला 3 एकर कांद्याला कोणाला दारे धरून दिले नाहीत. भारी कांदा आणला तात्याने बघा. आणखी रसायन उतरलं आणखी फुगन ना.
हा.
एकदा चालू केला मोटर म्हणजे 8 दिवस घोरच नाही,
हा, 8 दिवस इकडे ड्युटी मग.
8 दिवस भरायचं होतं मग.
हा.
एक ठिकाणी कांदा आहे ना पण सगळा तुमचा.
3 फाडक्या राहिल्या आता उद्याच्या.
हा, आणि माझं झालं आता, मी आता जाते घरी, मोटरी बंद करते. मोटरी म्हणजे लाईटच जाईन आता.
आता लाईट जाईन ना, किती टाईम आहे अजून?
नाही गेलीच म्हणजे जाईन आता, एक 5 मिनिट राहिले, गेलीच आता.
जाईन.
हा, नाही माझं झालं होतं, पण मला तुमच्यासोबत एक व्हिडिओ काढावं, बोलावं थोडंसं.
बरं झालं.
जाऊ चॅनलला आपण आता.